Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा तुकाराम महाराजांचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामधून तुकोबाराय तुम्हा मला म्हणतात की बाबा रे, मानव जन्म मिळाला आहे ना, तर हरीच्या नावाचा गजर करा, तोच आपल्या जीवनाला आधार आहे. ज्याने आपल्याला जन्माला घातलंय त्याचं भजन का करायचं नाही? त्याच्या पुढं नम्र व्हा, त्याचं भजन करा, त्याचं नामस्मरण करा. आपल्या संसारामधले जर दुःख संकट कमी करायची असली ना, तर तुम्ही हरिनामाचा गजर करा. बघा, त्या संत सखुबाईचं उदाहरण दिले तुकोबारायांनी की त्या सखुबाईला किती त्रास होता, सासू सासरे किती छळवायचे का, तर देवाची भक्ती करते, देवाचं भजन करते, देवाच्या वारीला जाते म्हणून. परंतु तिला एक नशा झाली होती महाराज, ज्याप्रमाणे दारुड्याला दारूची नशा चढते तशी तिला हरिनामाची नशा झाली होती महाराज. मीराबाईचंही तसंच महाराज. मीराबाई ही एवढं तल्लीन होऊन भजनामध्ये नाचायची श्रीकृष्णाच्या. मग तिच्या वडिलांनी तिला एक दिवस विषाचा प्याला दिला का ही एवढं जर भजनात तल्लीन होऊन भक्ती करायला लागली तर ही लग्न करणार नाही म्हणून. मग तुकाराम महाराज म्हणतात, पुढचा क्षण आपल्या हातामध्ये नाही, ही वेळ थोडी आहे आपल्यासाठी. मग तुम्ही काय करणार करा, ही सुवर्ण संधी सोडू नका. मानव जन्म मिळालाय ना तुम्हाला, भगवंतांनी वाचा दिलेली. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. वाचा ही फक्त दुसरं वाचाळ बोलण्यासाठी दिलेली नाही महाराज, भगवंताचं नाम घेण्यासाठी दिलेली. तुकोबाराय म्हणतात, मग वेळ थोडी आहे, सुवर्णाची संधी ही भगवंताचं नाम घ्यायची, तुम्ही सोडू नका. काय करा, भगवंताचा हरिनामाचा गजर करा. असा खूप छान अभंग आहे महाराज, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला आता आपण अभंग बोलूया.
करा गजर हरी नामाचा, करा गजर हरी नामाचा, तोची आधार आहे जीवनाचा, जीवनाचा, तोची आधार आहे जीवनाचा, जीवनाचा. करा गजर हरी नामाचा, करा गजर हरी नामाचा. हरी नामात सकुदंग झाली, हरिनामात सकुदंग झाली, संसार सोडून ही पंढरीला गेली, संसार सोडून ही पंढरीला गेली. हरिनामाची नशा तिला झाली हो झाली, हरिनामाची नशा तिला झाली हो झाली. करा गजर हरी नामाचा, करा गजर हरी नामाचा, तोची आधार आहे जीवनाचा, जीवनाचा, तोची आधार आहे जीवनाचा, जीवनाचा. करा गजर हरी नामाचा, करा गजर हरी नामाचा. हरी नामात मीरा दंग झाली, हरिनामात मीरा दंग झाली, अमृत समजून विष ती प्याली, अमृत समजून विष ती प्याली. हरिनामाची नशा तिला झाली हो झाली, हरिनामाची नशा तिला झाली हो झाली. करा गजर हरी नामाचा, करा गजर हरी नामाचा, तोची आधार आहे जीवनाचा, जीवनाचा, तोची आधार आहे जीवनाचा, जीवनाचा. करा गजर हरी नामाचा, करा गजर हरी नामाचा.
तुका म्हणे ही वेळ आहे थोडी, तुका म्हणे ही वेळ आहे थोडी, नका सोडू संधी सुवर्णाची, नका सोडू संधी सुवर्णाची, पुन्हा जन्म नाही मिळवण्याचा, मिळवण्याचा, पुन्हा जन्म नाही मिळवण्याचा, मिळवण्याचा. करा गजर हरी नामाचा, करा गजर हरी नामाचा, तोची आधार आहे जीवनाचा, जीवनाचा, तोची आधार आहे जीवनाचा, जीवनाचा. करा गजर हरी नामाचा, करा गजर हरी नामाचा. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.